नमस्कार मित्रांनो आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बद्दल मंत्री उदय सामंत यांचा सा मोठा गोप्यस्फोट राजकीय वर्तुळात एकच खळबळ यावेळेस उदय सामंत काय बोललेत पाहूया बाळासाहेबांच्या विचारानं जी शिवसेना या महाराष्ट्रामध्ये का विकासाची कामं करते त्या शिवसेनेचे आपण सगळे शिवसैनिक आहोत साहेबांनी सांगितलं बघा चंद्रकांनी आपण देखील सांगितलं हे धनुष्यमान जपण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी तर केलंच परंतु खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्याचं काम देखील आदरणीय एकनाथ साहेब करतायत असं एक साधं उदाहरण हे आपल्याला हे रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे एक पंधरा दिवसांपूर्वी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मला निर्देश दिले की रायगडचं कुमळखिन नावाचं एक गाव आहे या उमरखिंडी या गावी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करावा आणि तिथं पोहोचल्यानंतर तुम्ही मला स्वतः संपर्क साधावा नंतर मी काय करायचं सांगतो राष्ट्रीय धनुष्यबाण तर आदरणीय एकनाथ साहेबांनी आपल्या एक ताब्यात ठेवलाच परंतु अनेक लोक फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतं मारतात पण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कसा पुढं न्यायचं हे जर कुणाकडनं शिकायचं असेल तर एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांकडनंच शिकलं पाहिजे हे प्रामाणिकपणाने माझं होत आहे मी त्या उमरखिंडीमध्ये गेलो उमरखिंडीमध्ये एक सत्तावीस वर्षाचा युवक आदरणीय एकनाथ साहेबांनी पाठवलेला होता त्या मुलानं आम्ही त्या उमरखंडीचा परिसर बघितल्यानंतर उमरखिंडीचा इतिहास काय तो आम्हाला सांगितला आणि आपल्याला आश्चर्य वाटेल छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच नावाच्या एका मुघल सैन्याशी लढाई केली ती तलवारीनं केलेली लढाई नव्हती ती कि धनुष्यवाळाने केलेली लढाई होती आणि <स्थाथ> मी साहेबांना सांगितलं की साहेब मी आल्यानंतर बाकी सगळं आपल्याशी बोलतो परंतु आपला आदेश काय खासदार साहेब मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी फोनवरून पंचवीस कोटी रुपये मंजूर केले आणि सांगितलं की जगातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात धनुष्यबाण असलेला पुतळा हा जगाच्या पात्र पहिला पुरा उभा करायचा किंवा उमरखिंदीमध्ये उभा करायचा त्याचा अर्थ शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ साहेबांनी तर वाचवलाच पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी धनुष्यबाणानं लढाई केली त्या धनुष्यबाणाला देखील लक्षात ठेवत देशातला शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्याचा निर्णय घेतला प्रशासन असू दे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट मध्ये नक्की शेअर करा चॅनल वरती जर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा